नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, आपलं खानदेशी दुनिया या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपल्या चॅनलला दशरथ रबारी, राहणार गुजरात, तालुका धानोरा, जिल्हा बनासकांठा यांचा व्हिडिओ आपल्या चॅनलला आलेला आहे मित्रांनो. तर यांच्याकडे मुर्रा जातीच्या म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही क्वालिटी पाहू शकतात. अतिशय टॉप क्वालिटीच्या, बाजारापेक्षा स्वस्त अशा म्हशी विक्रीसाठी आलेल्या आहेत मित्रांनो. आपण व्हिडिओ पूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा मोबाईल नंबर, त्यांचा ॲड्रेस, संपूर्ण माहिती आपण टाकलेली. ज्या शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी म्हशी खरेदी करण्यासाठी जायचं असेल तर राहण्या खाण्याची संपूर्ण सोय दशरथ रबारी करणार आहेत. राहण्या खाण्याची संपूर्ण सोय ही फ्री आहे मित्रांनो. तुम्हाला जर म्हशी खरेदी करायची असेल तर आपल्याला ते गाडी वगैरे संपूर्ण दाखला वगैरे बनवून देतील, म्हणजे आपल्याला रस्त्यामध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. आपले महाराष्ट्रातील बरेच त्या ठिकाणी गिराईक जातं मित्रांनो, नाशिक पुण्यावरून. आता पण एक गाडी लोड झालेली, पुण्याला चालली ती गाडी. तर कोणाला जर मुर्रा जातीच्या म्हशी खरेदी करायची असेल दुसऱ्या तिसऱ्या जाप्याला बारा लिटरपासून तर अठरा लिटरच्या अंदर बाहेर तुम्हाला दुधाची कॅपॅसिटी म्हशी भेटेल. पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. क्वालिटी अतिशय चांगली क्वालिटी मित्रांनो, व्यवहार पण चांगला आहे त्यांचावाला. तर तुम्हाला जर खरेदीसाठी जायचं असेल त्या ठिकाणी मित्रांनो दोन दोन तीन तीन महिन्याच्या गाभणी पण भेटतील, लागलेल्या पण भेटतील मित्रांनो. आणि तर मित्रांनो त्यांचा व्यवहार खूप चांगला आहे, राहण्याखाण्याची फ्री पण आहे, सर्व राहण्याखाण्याचं व्यवस्था केलेली त्यांनी. जर तुम्हाला जनलेली म्हैस पाहिजे, गाभण पाहिजे, ते पण तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार आहेत. मुर्रा जातीची म्हशी आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकतात. आपल्या चॅनलच्या माध्यमातून गेली तर अजून कमी जास्त करतील. तर त्यांचा जो रेंज आहे मित्रांनो, म्हशींचा रेंज पासष्ट हजारापासून तर एक लाख दहाच्या अंदर बाहेर आपल्याला त्या ठिकाणी म म्हशी भेटेल. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर आपले बरेच महाराष्ट्रातील गिराईक, महाराष्ट्राच्या बाहेरचे गिराईक पण त्या ठिकाणी जातात म्हशी खरेदी करण्यासाठी. व्यवहार चांगला आहे, संपूर्ण राहण्याखाण्याची संपूर्ण सोय उपलब्ध आहेत. तर मित्रांनो तुम्हाला जर खरेदीसाठी जायचं असेल तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबरही टाकलेला आहे, त्यांचा ॲड्रेसही टाकलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण या ठिकाणी म्हशींची क्वालिटी मित्रांनो अतिशय टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. याच म्हशी जर तुम्हाला बाजारात खरेदी करायच्या असतील तर आपल्याला कमीत कमी म्हशीच्या मागे दहा ते पंधरा हजार रुपये जास्त द्यावे लागतील. तुम्हाला जर पूर्ण गाडी बनवायची असेल किंवा तुम्हाला नवीन व्यवसाय चालू करायचा असेल तर तुम्ही तिथं समक्ष जा, म्हशी पहा, तुम्हाला आवडेल तर घ्या, नाही आवडले तर नका घेऊ, काही जास्त बळजबरी नाही. कारण मित्रांनो आपली आपल्यावर असतं ते, आपल्याला जर म म्हशी कशी वाटल्या म्हणजे दुधाची गॅरंटी काय आहे भाऊ, तिथं पूर्ण चेक करूनच म्हशी खरेदी करा. पाहू शकता पूर्ण त्यांचा आला रस्त्याच्या बाजूला त्यांचे पूर्ण म्हशी बांधलेल्या आहेत. तुम्हाला कमीत कमी त्यांच्या दावणीला रोजच्या वीस पंचवीस म्हशी विक्रीसाठी उपलब्ध असतात. तर तुम्हाला जी म्हैस आवडेल तुम्ही चेक करून व्यवस्थित एकदम गॅरंटी पाहूनच म्हशी खरेदी करा. पाहू शकता आपण या ठिकाणी अतिशय मोठ्या मापाच्या म्हशीत मित्रांनो, क्वालिटीच्या म्हशी आहेत, व्यवहार चांगला आहे त्यांचावाला. मी त्यांच्याशी फोनवर पूर्ण बात केलेली. तर मित्रांनो आपण जर गेलो आपण डायरेक्ट म्हशी खरेदी करत नाही, पहिले आपण चेक करतो दुधाची गॅरंटी काय आहे, दोन चार लोकांना विचारतो, फिरतो त्या ठिकाणी, तेव्हा आपण म्हशी खरेदी करतो. कारण त्यांचा व्यवसाय खूप जुना आहे, वडील पारजो व्यवसाय मित्रांनो. तर तुम्हाला खरेदीसाठी जायचं असेल तर तुम्ही समक्ष जा त्या ठिकाणी, म्हशी खरेदी करा. पहा पहिले व्यव म्हशींची कशी आहे, दुधाची कशी आहे, काय आहे समोर. शेतकरी गेला म्हणजे जो नेहमी शेती शेती काम करतो, त्यांच्याकडे चार पाच म्हशी पहिले पण आहेत, त्यांना माहिती असतं सर्व म्हशींचं काय काय नाही, पाहून घेतात ते लगेच. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर जा तिथं समक्ष जा, म्हशी खरेदी करा. पाहू शकता आपण या ठिकाणी. आणि बरेच आपले महाराष्ट्राचे गिऱ्हाईक पण गेलेले आहेत, त्यांच्या गाड्या भरून भरून पण गेलेले आहेत. बरेच मुंबई, पुणे, बरेच जे पण डेअरी फार्म आहेत ते पण घेऊन जातात दुधासाठी. तुम्हाला जर जायचं असेल तर जा मित्रांनो, खरेदी करा. कारण बाजारापेक्षा आपण मी स्वतः बाजारात फिरतो, एवढ्या किमती सांगतात बाजारामध्ये. कारण मित्रांनो व्यापारी पण तिथून आणतात, गुजरातमधून मुर्रा जातीचे आणतात किंवा जाफराबादी जाफराबादी असं आणतात कुठून पण, आणि आपल्या आपल्या बाजारात विकतात. आणि त्यांना एका म्हशीच्या मागे कमीत कमी वीस पंचवीस हजाराचा फायदा होतो मित्रांनो. पण तुम्ही तिथं समक्ष जा, मग समक्ष खरेदी करा, तिथून आणा एक एक चांगली क्वालिटीच्या म्हशी भेटतील तुम्हाला त्या ठिकाणी. मुर्रा जातीच्या म्हशी आहेत. दशरथ रबारी त्यांचा नंबर टाकलेला आपण. गुजरात तालुका धानोरा, जिल्हा बनासकांठा हा त्यांचा ॲड्रेस आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट करा, कधी त्यांचा फोन चालू असतो, कधी फोन करा तुम्ही. आणि जर तुम्हाला जायचं राहिलं असेल तर तुम्ही एक दिवस आधी फोन करा की आम्ही येणार आहे पाहायला म्हशी वगैरे. तुम्हाला आवडलं तर घ्या, नाही आवडलं तर काही प्रॉब्लेम नाही, तसं बळजबरी नाही मित्रांनो. तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा त्यांच्याशी म्हशी खरेदी करण्यासाठी, समक्ष द्या त्या ठिकाणी. व्यवहार चांगला आहे त्यांचावाला. आणि आपल्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्रायबर करा. माझ्या चॅनलचे व्हिडिओ कसे वाटले तर कमेंट करत जा मित्रांनो. आणि तुम्हाला मी आता प्रत्येक बाजाराचे व्हिडिओ पण दाखवणार आहेत. या चॅनल जरा शहरा म्हणजे जे खानदेशी दुनिया चॅनल आहे यामध्ये जरा मी व्हिडिओ जरा कमी टाकतोय, तर ऑलरेडी माझं खानदेश बैल बाजार हे चॅनल आहे, त्याच्यावर माझे कंटिन्यू व्हिडिओ असतात. तर या चॅनलला पण मध्ये मध्ये जसं टाईम भेटला तसं मी व्हिडिओ अपलोड करत असतो. तर जा समक्ष तिथं खरेदी करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान.